स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
बदलापूर येथे दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराचे पडसाद आता संपूर्ण राज्यात उमटत आहेत. सर्व ठिकाणी संतापाची लाट उसळली असून नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी होते आहे. त्यातच आज नवी मुंबईतही मनसेच्या वतीनं निदर्शने काढत या घटनेचा निषेध करण्यात आला. तसेच यावेळी आरोपीला फाशी झालीच पाहिजे, शक्ती कायदा पास झालाच पाहिजे अशी मागणी देखील करण्यात आली.
महाराष्ट्रामध्ये हे इथंच नाही, महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात काही गोष्टी चालल्या त्या उघड नाही झालेल्या. महाराष्ट्र मनसेने हा आवाज उचलला म्हणून ह्या महाराष्ट्राला माहीत पडलं, भारताला माहीत पडलं की असा प्रकार गंभीर घडलाय म्हणून. तर कुठेतरी पोलिसांचा, मी असं म्हणत नाही, मी पोलिसांना आरोप करत नाही, पण कुठेतरी पोलिसांनी निष्काळजीपणा केला आणि त्याच्यामुळं हा प्रकार आता उघडेच झाला. हा अगोदर झाला असता तर उघडेच नाही, पण अशा चिमुकल्या म्हणजे जिला बोलतात ना आपण बाळच म्हणूया अशा लहान मुलींना, या बाळावरती करताना त्याला लाज वाटली पाहिजे. आणि महाराष्ट्रात मी म्हणतो कायदा हा बोलतात ना गल्फ कंट्रीला जे मुसलमानांना ते एक दोन कायदे या भारताला बी लागू करणं गरजेचं आहे, कारण इथं महिला सुरक्षितच नाही आहे. मी तर असं म्हणेन, माझी बी मिसेस आहे, माझी आई आहे, बहीण आहे, आम्हाला बी मला बी एक लहान मुलगी आहे. याच्यातून कुठेतरी आपण शिकलं पाहिजे. आणि हे बोलतात ना सिरीज काय वेब सिरीज आणि काय ओ टी टी काहीतरी ते मोबाईलला येतात ते छोटे छोट्या क्लिपा, हे किती भयानक आहेत, एवढ्या भयानक आहे की लोक येडी झालीत. हे पहिलं कुठेतरी स्टॉप झालं पाहिजे, या सिरीज बंद झाल्या पाहिजेत, कारण याच्यातून घाणेरडा प्रकार येतोय. आज मी तुम्हाला सांगतोय, टी व्हीवरती आई वडील बसलेत, मुलं बसलीत आणि तिथं काहीतरी चुकीचे ॲड येत आहेत, टी व्हीला बी ॲड चुकीचे येतात, ते बी लाज वाटते आपल्याला बघायला. हे कुठेतरी महाराष्ट्राने आपल्या या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून या सगळ्या सिरीज आणि असे ॲड ह्या बंद झाल्या पाहिजेत. आणि या नराधमाने जो प्रकार केलाय याला फाशी तर शंभर टक्के झालीच पाहिजे. पण बोलले आता आपण त्याच्या विरोधात नाही, कोर्टाच्या कोर्ट सांगेल तेव्हाच तो कायद्यात होईल, पण याला फाशी द्या आणि हे जगासमोर द्या, नाही तर महाराष्ट्र मनसेनेची सत्ता बसवा, मग आम्ही त्यांना करून दाखवतो काय करायचं.
फक्त महाराष्ट्रातच नाही पण देशभर जर आज बघायला गेलं तर कुठेच मुली, बायका, बायकांमध्ये वृद्ध देखील बायका महिला ज्या आहेत त्या देखील सुरक्षित नाही आहेत. पहिलं तर ह्या अशा गोष्टी होत आहेत, या का होत आहेत आणि याच्यामध्ये पॉलिटिक्स आणण्यापेक्षाही आम्ही ज्या जनता आहोत, सर्वसामान्य जनतांचं हे म्हणणं आहे की अशा नराधमांना तुम्ही पहिलं तर संपूर्ण जनतेच्या हाती द्या आणि फक्त हाती देऊ नका तर भर रस्त्यामध्ये, भर चौकामध्ये यांना नागडं करून त्यांची जे लिंग आहेत ना ते पहिले कट करण्यात यावे, तर समोरच्याला त्याला जरब बसेल. आणि पुन्हा लहान मुली असो किंवा वयोवृद्ध स्त्रिया असो, कुणाच्याही याला जाण्यापाशी ह्या लोकांवरती कुठेतरी याचा पाबंद बसेल. कारण जोपर्यंत अशा पद्धतीने आपण यांना भर चौकामध्ये उघडं नागडं करून यांचे लिंग छाटत नाही तोपर्यंत कुणालाच काहीच पडलं.
सर, वॉशरूमला वॉशरूममध्ये अशीच तुम्ही एक लेडीज नेमवत नाही. दुसरी गोष्ट, प्रत्येक शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा उपलब्ध नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक ठिकाणी जसं रेल्वे स्टेशन आहे किंवा मुली जातात त्या ठिकाणी पोलीस अवेलेबल नसतातच. की तुम्ही मुलगी हा छेडखानी होईल, तिला समजलं पाहिजे. आम्ही आता कुठं धाव, आता मला कोणी छेडत असलं तर मी कुठे धावत धाव घ्यायचं, तिथे पोलीस अवेलेबलच नसतात ना. त्या ठिकाणी सरकारने महिलांना दीड हजार रुपये देऊन खुश करण्यापेक्षा त्यांना सुरक्षा पुरवा. आम्हाला दीड हजार नको तुमचे, आम्हाला सुरक्षा पुरवल्यानंतर आमच्या मनामधली ते भीतीचं, आज मी पण एका मुलीची आई आहे, मला ते घडल्यापासून आमच्या मनामध्ये इतकी भीती झाली की मी शाळेत दोन वेळेस गेले आणि माझ्या माझ्या मुलीच्या टीचरला मी फोन केले की माझी मुलगी कशी आहे मॅडम, त्यांनी सांगूनही पण असं. आणि असा क्लास जे महानगरपालिकेचे शाळा आहे ना त्या ठिकाणी तुम्ही मुलींना असं म्हणजे कराटे क्लासेस वगैरे असं काहीतरी शिकवलं पाहिजे. त्या मुली आत्मनिर्भर झाल्या पाहिजे की त्या गोष्टीला त्यांनी सामोरे जाऊन त्यांनी प्रतिकार केला पाहिजे. असं काहीतरी त्या शाळेत लागू करा तुम्ही, म्हणजे असं शिक्षण असं शिकवा त्या मुलांना, फ्री क्लासेस असं काहीतरी करा. तुम्ही दीड हजार रुपये देऊन महिलांना उपकार करण्यापेक्षा असं काहीतरी महिलांना करा.
Maharashtra News twenty फोरसाठी अनिश बाबर, नवी मुंबई.